एकादशी आक्कडमाची एकादशी, नागर पंचम कोण्या दिवशी साजने बाई. नागर पंचम कोण्या दिवशी साजने बाई. नागर पंचमीची दिंड, नागर पंचमीची दिंड, गणपतीची वाकडी सोंड साजने बाई. गणपतीची वाकडी सोंड साजने बाई. गणपतीला मोदक लाडू, गणपतीला मोदक लाडू, गौरायला मुराळी लाडू साजने बाई. गौरायला मुराळी लाडू साजने बाई. गौरायचा लावते दिवा, गौरायचा लावते दिवा, शिलांगणाने घेतला धावा साजने बाई. शिलांगणाने घेतला धावा साजने बाई. शिलांगणाचं घेते सोनं, शिलांगणाचं घेते सोनं, दिवाळीनी केलं येणं साजने बाई. दिवाळीनी केलं येणं साजने बाई. दिवाळीची लावते पंती, दिवाळीची लावते पंती, संक्रांत आली नेमती साजने बाई. संक्रांत आली नेमती साजने बाई. संक्रांतीचं पुसते सुगाड, संक्रांतीचं पुसते सुगाड, माये पुनवाली उघड साजने बाई. माये पुनवाली उघड साजने बाई. माये पुनावची लोंबी, माये पुनावची लोंबी, शिमगा घेतो जोंबी साजने बाई. शिमगा घेतो जोंबी साजने बाई. शिमग्याची मळते कणिक, शिमग्याची मळते कणिक, रंगपंचमी आली अनेक साजने बाई. रंगपंचमी आली अनेक साजने बाई. रंगपंचमीचा शिपडते रंग, रंगपंचमीचा शिपडते रंग, पाडवाला टोली जंग साजने बाई. पाडवाला टोली जंग साजने बाई. पाडव्याची उभरते गोडी, पाडव्याची उभरते गोडी, आकी तिने मारली उडी साजने बाई. आकी तिने मारली उडी साजने बाई. अक्की तिचा अक्की तिचा पुस्तक कितीचा तळते ओढा, कितीचा तळते ओढा, मोरांब्यांचा शेण साडा साजने बाई, मोरांब्यांचा शेण साडा साजने बाई. आंबे खाऊन झाले गार, आंबे खाऊन झाले गार, पावसाची चळकधार साजने बाई, पावसाची चळकधार साजने बाई.